गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, जर या जगावर राज्य करायचं असेल, जर या विश्वामध्ये सुंदर जर बनायचं असेल ना, तर तुमच्याकडे एक मंत्र असायला हवा. तो म्हणजे कोणता बरं? त्या मंत्राचं नाव आहे सत्यता. जर सत्य एक असा मंत्र आहे ना, ज्याच्या समोर तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठी समस्या असली, पण जर तुम्ही या मंत्राचा वापर केलात ना, जर सत्य बोललात, तर त्या समस्येचं तुम्हाला काहीच नुकसान होणार नाही. तुमच्या लक्षातसुद्धा येणार नाही की कधी ती समस्या तुमच्यापासून दूर गेली असेल. आणि हेही खरं आहे, सत्य एक असा मंत्र आहे ना, जर माणसाने त्याचा वापर केला तर त्याला कधीच कोणत्या गोष्टीची भीती वाटत नाही. आणि समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे ना की जिथे सत्य असतं ना तिथे मी नेहमी असतो, मला बोलवावं लागत नाही. पण जिथे खोटेपणा असतो ना, मग तुम्ही माझी कितीही भक्ती केली, सद्गुरू आई सांगत असते ना की जिथे सत्यता आहे ना तिथे मी न बोलवता येतो. कितीही वाईट परिस्थिती असो, कितीही मोठी समस्या जरी असेल ना, पण तो मनुष्य असतो ना, तो सत्यामध्ये, तो असत्यामध्ये कधी अडकत नाही. त्याचे वाईट चिंतणारे असतात ना, शत्रू असतात, कितीही त्याचे वाईट विचार करत असोत ना, पण त्याचं कधीच वाईट होऊ शकत नाही. असं म्हटलं जातं की सत्याला त्रास दिला जाऊ शकतो, पण सत्याला दबवलं जाऊ शकत नाही. कारण का? कारण नेहमी विजय आहे ना तो सत्याचाच होत असतो. म्हणून सत्यावर चालणाऱ्या माणसाला लोक त्रास देऊ शकतात, पण लोक त्याला अडकवण्याचा प्रयत्न करत राहतील, पण तो कधीही तो अडकू शकणार नाही. कारण का? कारण तुम्ही सुद्धा हा मंत्र आहे ना तुमच्या जीवनामध्ये नक्की वापरा, याचा नक्कीच उपयोग करा. कारण मला विश्वास आहे कोणतीही समस्या आहे ना तुम्हाला काहीही त्रास देऊ शकणार नाही आणि तुमच्या जीवनामध्ये कधीही कोणतीही अडचण येणार नाही. तुमचं जीवन आहे ना आनंदाने व्यतीत होऊन जाईल. म्हणून सत्याची आस ज्याने धरली ना तो समर्थांचे विचार निर्माण करतो. पण ज्याच्या जीवनामध्ये जर भक्तिमार्ग करूनसुद्धा सत्यता नसेल तर मग त्या भक्तिमार्गाचा काही उपयोग आहे का?
जर आपण भक्ती मार्गाला जात असू आणि चोऱ्या माऱ्या करत असू, मग त्या भक्ती मार्गाचा काही उपयोग आहे का? पण असे भरपूर भक्त आहेत. बघा, परस्त्रीचा त्यांना संघ असतो. बघा, वाईट गोष्टी करतात, क्रूरपणे वागतात आणि श्रवणाला सुद्धा बसतात, भक्ती मार्गामध्ये सुद्धा आहेत. जर तुम्हाला वाटत असेल ना की आम्हाला कोणी पाहत नाही, तर ही तुमची सर्वात मोठी भूल आहे. समर्थ योग्य वेळ आल्यानंतर ना त्याचा परतावा तुम्हाला द्यावा लागेल, म्हणून त्याचा भोगसुद्धा भोगावा लागेल. म्हणून तुम्ही समजून जाऊ नका की आम्हाला कोणी पाहत नाही. तुमचा योग्य वेळ येईल ना तेव्हा हिशोब मात्र नक्की होणार आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जिथे सत्यता आहे ना, जिथे खरेपणा आहे, तिथेच मी असतो. म्हणूनच आपण पाहत असतो ना, मोठमोठी श्रीमंत लोकं असतात ना, त्यांच्या घरासमोर त्यांच्या घरामध्ये कुत्र्यांना ठेवलं जातं. तिथे गाईला ना प्रवेश असतो ना आईबापाला प्रवेश असतो. मग या प्राण्यांचं काही करायचं आहे का? जिथे आईबापाला घरामध्ये प्रवेश नाही ना, तिथे भगवंत कधीही राहत नाही. आता तुम्ही विचार कराल की बघा, मग त्यांच्या जीवनामध्ये एवढी धनसंपत्ती कशी असते? पण समर्थांनी सांगितलेलं आहे ना की जिथे धन संपत्ती जरी असेल ना, पण तिथे समाधान असेल का? अजिबात नसेल. बघा, आपण पाहत असतो तिथे भरपूर पैसा असतो आणि त्या पैशाच्या जीवावर ते भरपूर मौजमजा करत असतात. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, तू स्वतःचं बघ, तुझंसुद्धा आयुष्य आहे ना तेवढं सुखमय होणार आहे, पण त्याच्यासोबत समाधानसुद्धा असेल. पण त्याच्या जीवनात आहे ना दुसऱ्याचं जीवन तू पाहू नकोस, ते क्षणिक सुख आहे आणि या क्षणिक सुखामध्ये तू अडकून जाऊ नकोस. म्हणूनच सत्याची कास आहे ना तू कधीच सोडू नकोस, कारण सत्य आहे ना हेच तुला आयुष्यामध्ये तारणार आहे आणि हेच तुझी भक्ती आहे. बाकी भक्ती दुसरी तिसरी काही नाही. बघा, आपण एका सत्य किती सुंदर असतं आणि सत्यामध्ये माणसाचं यश किती दडलेलं असतं ना, ते आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. खूप काळापूर्वीची एक गोष्ट आहे. बघा, एका नगरामध्ये भोळा भुरट्या नावाचा एक चोर राहत होता आणि तो चोर रात्री चोरी करत असे आणि चोरी करूनच त्याच्या कुटुंबाचं पालनपोषण करत होता.
त्याच्याकडे दुसरं कोणतंही काम नव्हतं, फक्त चोरीचं काम करत असे. रात्री चोरी करणं आणि त्याचं काम होतं आणि तेच त्याला योग्य प्रकारे जमायचं. रोजच्या प्रमाणे एके रात्री भोळ्या भुरट्या चोर चोरीसाठी बाहेर जात होता आणि मार्गात जात असताना अचानक समोरून एक साधू त्याला येताना दिसले. साधूला पाहून भोळ्या भुरट्या चोर लपला आणि त्या साधूंनी भोळ्या भुरट्या चोराला लपताना पाहिलं. मग ते साधू भोळ्या भुरट्या चोर ज्या ठिकाणी लपला होता ना त्या ठिकाणी पोचले आणि भोळ्या भुरट्या चोर बाहेर आला आणि साधूंच्या पायाजवळ नतमस्तक झाला. प्रणाम करून हात जोडून विचारू लागला, महाराज आपण इथे कसे? मग साधूंनी विचारलं, तुझं नाव काय आहे, तू कोण आहेस आणि असं लपून का बसला आहेस बरं? भोळा भुरट्या चोर म्हणाला, महाराज माझं नाव भोळा भुरट्या चोर आहे. मी एक चोर आहे, मी चोरी करतो आणि म्हणूनच रात्री चोरीसाठी निघालो होतो. तुम्ही साधू आहात, संत आहात, असं म्हणतात की साधूचं देवाचं दर्शन ईश्वरारूप असतं, म्हणूनच मी तुम्हाला पाहून लपून राहिलो, कारण चोरी करणं हे काम चांगलं नाही. मग साधू म्हणतात, अरे भोळा भुरट्या, तू असं का काम करतोस बरं, जेणेकरून तुला लपायला लागावं? दुसरं काही काम शोध ना. मग भोळ्या भुरटा चोर म्हणतो, महाराज चोरीचं काम माझं खानदानी आहे. माझे वडीलही चोरी करत होते आणि वडिलांचे वडील ते सुद्धा चोरी करायचे आणि मला दुसरं काही कामसुद्धा नाही. माझ्याकडे इतके पैसे नाहीत की मी त्या पैशातून काही व्यवसाय सुरू करेल, म्हणून मी चोरी करूनच तुम्हाला कुटुंबाचं पालनपोषण करत आहे. मग साधू म्हणतात, ठीक आहे, तू चोरी करतोस ना, पण एक गोष्ट मानशील का? मग तो चोर म्हणतो, कृपया महाराज चोरीच्या न करण्याच्या बाबतीत काहीही बोलू नका, बाकी जे काही तुम्हाला सांगेल ना मी तेच मानणार आहे. साधू म्हणतात, अशा प्रकारे नाही, मला वचन दे आणि आश्वासन दे की मी जे सांगेल ना तेच तू करशील, ते तू मानशील सुद्धा. मग चोर म्हणतो, महाराज क्षमा करा, चोरी न करण्यासाठी वचन घेऊ नका, कारण माझं कुटुंब आहे ना माझ्या त्याच कामावर आधारित आहे, माझ्याकडे दुसरं कामसुद्धा नाही. बाकी तुम्ही जे काही सांगाल ना मी ते करण्यासाठी तयार आहे आणि यासाठी मी तुम्हाला वचन देतो आणि आश्वासनसुद्धा देणार आहे. मग साधू म्हणतात, तू चोरी करतो याचं मला काहीही घेणं देणं नाही. भोळा भुरट्या चोर, तू चोरी कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू तुझ्या जीवनामध्ये कधीच खोटं बोलू नकोस. फक्त हाच मंत्र लक्षात ठेव, नेहमी सत्य बोल, कोणालाही खोटं बोलू नकोस. इतकंच काम कर ना, हेच माझं म्हणणं आहे. हे आळशी हे सांगून साधू पुढे गेले आणि भोळा बुरट्या चोर चोरीसाठी पुढे गेला. थोड्या अंतरावर जाताच एक व्यक्ती समोर येताना दिसला. तुम्हाला माहीत आहे का तो व्यक्ती कोण होता बरं? तो व्यक्ती होता राजा विक्रम, जो रात्रीच्या वेळी वेश बदलून आपल्या प्रजेसाठी त्यांच्या सुखदुःखासाठी माहिती घेण्यासाठी बाहेर पडला होता. राजा विक्रम भोळा बुरट्या चोराच्या समोर येताच राजा विक्रम विचारतात, अरे भाऊ, तू कोण आहेस, कुठे चालला आहेस, इतक्या रात्री काय करत आहेस बरं? वचनानुसार भोळ्या बुरटा चोर म्हणतो, मी एक चोर आहे आणि चोरी करण्यासाठी मी जात आहे. हे ऐकून राजा विक्रम आश्चर्यचकित होतो. ते विचार करू लागले, हा एक चोर आहे आणि चोरी करण्यासाठी जात आहे आणि तोही सत्य बोलतो आहे. मी चोरी करण्यासाठी जात आहे, हा चोर खूपच अजब आहे बरं. राजा विक्रम विचारतात, तू खोटं बोलतोस का? तू चोर असूच शकत नाही. असा चोर असू शकतो का बरं, जो चोरीसाठी जाईल आणि कोणीतरी विचारल्यावर चोर आहे म्हणून सांगेल? म्हणूनच तू मला असं वाटत आहेस, तू असत्य बोलतोस. भोळ्या भुरट्या चोर म्हणतो, भाऊ, मी तुम्हाला सत्यच सांगत आहे, मी खोटं बोलत नाही. मी एक चोर आहे आणि चोरीचं माझं काम आहे. चोरी करूनच माझ्या कुटुंबाचं मी पालनपोषण करत असतो. म्हणूनच तुम्ही माझ्या बोलण्याला सत्य मानावं. राजा विक्रमाला वाटलं की हा चोर सत्य बोलतो आहे. मग राजा विक्रम म्हणाले, तुझं नाव काय आहे? चोर म्हणतो, माझं नाव भोळा आहे. राजा विक्रम म्हणतात, ठीक आहे, तू चोरीसाठी जात आहेस ना, मी सुद्धा चोरीसाठीच बाहेर पडलो आहे. मी सुद्धा एक चोर आहे. तुम्ही जुने चोर आहात आणि मी नवीन चोर आहे. चला आपण दोघे मिळून चोरीसाठी पुढे जाऊया आणि चोरीचा माल जो मिळेल ना तो आपण 50-50% वाटून घेऊया. सांगा, मी तुमच्यासोबत चोरीसाठी येऊ शकतो का? भोळा भुरट्या चोर राजा विक्रमाच्या या बोलण्यावर तयार झाला आणि त्याला माहीत नव्हतं की चोराच्या वेशेत राजा विक्रम आहे. आणि त्यानंतर राजा विक्रम आणि भोळा भुरट्या चोर चोरीसाठी पुढे निघतात. मग राजा विक्रम म्हणतात, अरे भोळा, चला आज राजमहालात चोरी करूया. भोळा भुरट्या चोर म्हणतो, नाही नाही, मला मरायचं आहे का? राजमहालात चोरी राजाला कळलं ना तर सकाळीच राजा आपल्याला फाशी देईल, मी मरेल आणि तुम्ही सुद्धा मराल. त्यामुळं राजमहालात चोरी नको, कुठेतरी दुसरीकडे जाऊया. मग राजा विक्रम म्हणाला, अरे भोळ्या भुरट्या चोर, तुम्ही का चिंता करत आहात बरं? घाबरू नका, मला राजमहालाचा गुप्त मार्ग आहे ना तो चांगलाच माहीत आहे. भोळा भुरट्या चोर विचारतो, तुम्हाला कसं माहीत आहे बरं? मग राजा विक्रम म्हणतात, एकेकाळी इथे राजमहालाचा दरबान होतो. काही कारणानं इथल्या राजानं मला काढून टाकलं, परंतु मला राजमहालाचं सर्व गुप्त मार्ग आहेत ना यांची सर्व माहिती आहे, त्यामुळे चिंता करू नका आणि माझ्यासोबत तुम्ही चला, राजमहालात चोरी करूया, तुम्ही घाबरू नका, काहीच होणार नाही. भोळा भुरट्या चोर राजा विक्रमाच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो आणि राजा विक्रमासह राजमहालाच्या मागे पोचतो. तिथे राजा विक्रम एक गुप्त मार्ग दाखवतात. ते दोघे मिळून तो गुप्त मार्गाचं झाकण उघडतात आणि तिथे पूर्ण अंधार असतो. मग राजा विक्रम म्हणतात, भोळ्या भुरट्या, तुम्हाला अंधारीत चोरी करण्याची सवय आहे का? म्हणून तुम्ही जा, या गुप्त मार्गाद्वारे थेट त्या ठिकाणी पोचाल जिथे खजाना ठेवला आहे. त्या खोलीत हिरे, सोने, चांदी सर्व दागिने आहेत. भोळ्या भुरट्या चोर म्हणतो, मी या मार्गाद्वारे महालात प्रवेश करू शकेल, पण मला कसं समजेल की कोणत्या खोलीत सोने चांदी आहे, हिरे कुठे ठेवलेले आहेत? मग राजा विक्रम म्हणतात, तुम्ही चिंता करू नका, या मार्गाद्वारे जाऊन तुम्हाला पहिली खोली सापडेल, दुसरी खोली सापडेल आणि नंतर तिसरी खोली असेल जिथे हिरे, सोने, चांदी सर्व काही दिसेल. तिसऱ्या खोलीतून तुम्हाला जेवढे हवं ना तेवढे धन आणा. भोळ्या भुरट्या चोर त्या गुप्त मार्गाद्वारे राजमहालामध्ये प्रवेश करतो आणि त्या खोलीत पोचतो जिथे धन ठेवलेला होता. भोळ्या भुरटा पहिले की 4 बॉक्स ठेवलेले आहेत, त्या बॉक्समध्ये सोने चांदी भरलेले आहे आणि एक छोटा बॉक्स होता जो सर्वात वर ठेवलेला होता. भोळ्या भुरट्या चोराने सर्वात प्रथम तो छोटा बॉक्स उचलला आणि त्याला उघडलं व त्याच्या आश्चर्याने चमकलं. त्याने पाहिलं की त्या बॉक्समध्ये 5 हिरे ठेवलेले आहेत. ते पाहून भोळा भुरट्या चोर खूपच आनंदित झाला. तो विचार करू लागला, या हिऱ्यांनी माझं पूर्ण आयुष्य आहे ना ते सुरळीत व्यतीत होऊ शकेल. त्या 5ही हिऱ्यांना घेऊन भोळा भुरट्या चोर गुप्त मार्गाद्वारे राजा विक्रमाकडे परत जात असताना त्याच्या मनात एक विचार येतो. तो विचार करतो, हे 5 हिरे आहेत आणि आम्ही 2 जण आहोत, या 5 हिऱ्यांचे वाटप कसे होईल बरं? या 5 हिऱ्यांचे वाटप 2 लोकांमध्ये होऊ शकत नाही. त्यामुळं भोळ्या बुरट्या चोरानं पुन्हा त्याच बॉक्समध्ये जाऊन एक हिरा त्याच लहान बॉक्समध्ये ठेवला आणि 4 हिऱ्यांना घेऊन तो महालाच्या बाहेर पडला. परत येऊन राजा विक्रमाला सांगतो, मी 4 हिरे घेऊन आलो आहे, 2 हिरे तुम्ही ठेवा आणि 2 हिरे मी ठेवतो. राजा विक्रमाला 2 हिरे दिल्यानंतर चोर आनंदाने त्याच्या घराकडे निघून जातो आणि राजा विक्रम आश्चर्यचकित होतात की हा चोर कसा आहे. अरे त्या बॉक्समध्ये 5 हिरे होते आणि तरी हा 4च हिरे घेऊन आला आहे. हा चोर असून सुद्धा किती इमानदार आहे बरं. हे पाहून राजा विक्रमसुद्धा खुश होतात आणि गुप्त मार्गाच्या झाकणाला बंद न करता 2 हिऱ्यांसह राजा विक्रम राजमहालात जाऊन झोपतात. सकाळ झाल्यावर राजमहालातील सर्व कार्यकर्त्यांना समजतं की राजमहालामध्ये चोरी झाली आहे, कारण गुप्त मार्गाचा हा झाकण आहे ना तो उघडा होता. आणि राजमहालातील कार्यकर्त्यांना हे समजल्यावर मंत्री शिपाई सर्वांना समजलं की महालामध्ये चोरी झाली आहे. ते सर्व राजा विक्रमाकडे धावून जातात आणि राजा विक्रमाच्या समोर हात जोडून म्हणतात, महाराज, आज रात्री राजमहालात चोरी झाली आहे. सर्व हिरे मोती सोने चांदी चोरीला गेले आहे. राजा विक्रम आपल्या मंत्र्यांना सांगतात की जाऊन तपासा, राजमहालाच्या गुप्त खोलीतून काय काय चोरीला गेलं आहे बरं. बघा, एक मंत्री ज्याला त्या गुप्त खोलीत किती धन आहे ना, कुठे आहे हे सर्व माहीत होतं, तो मंत्री एकटा राजमहालाच्या त्या गुप्त खोलीमध्ये जातो आणि तिथे सर्व सोने चांदी ठेवलेले असतात. जिथे जाऊन मंत्री काय काय माळ चोरीला गेला आहे ना ते पाहू लागतो. तो पोचल्यावर त्याने 4 बॉक्स पाहिले ज्यात सोने चांदी व्यवस्थित भरलेले होते आणि छोटा बॉक्स होता ना त्यात 5 हिरे होते. जेव्हा त्यानं छोटा बॉक्स उघडला तर त्यात एकच हिरा ठेवलेला होता. मंत्र्याला वाटलं कदाचित चोर घाईत एक हिरा सोडून गेला असावा. त्या बॉक्समध्ये 5 हिरे होते. आता राजा काय जाणे की चोर 4 हिरे घेऊन गेला आहे आणि एक हिरा आहे ना त्यातच ठेवला आहे.
मंत्र्याच्या मनामध्ये लालच उत्पन्न होतो आणि तो विचार करू लागतो, जर चोर पकडला गेला ना तर ही 5 हिऱ्यांची चोरी आहे ना त्याच्यावरच ठरेल आणि हा एक हिरा मला मिळेल, माझ्यावर कोणालाही संशयसुद्धा येणार नाही. असाच विचार करून त्या मंत्र्यानं हिरा चुपचाप त्याच्या खिशामध्ये ठेवला आणि राजा विक्रमाला सांगायला गेला की राजासाहेब, बाकी सर्व धन व्यवस्थित आहे, पण लहान बॉक्समधील 5 हिरे गायब आहेत, 5 हिरे चोरीला गेलेले आहेत. हे ऐकून राजा विक्रम हसतात, कारण त्यांना माहीत होतं की हिरे 4च चोरीला गेलेले आहेत, एक हिरा त्यातच ठेवलेला आहे. राजा विक्रम मंत्र्यांशी काहीच बोलले नाही आणि योग्य वेळेची वाट पाहू लागले. त्यांनी विचार केला, वेळ आल्यावर 5व्या हिऱ्याचा शोध घेऊ. त्यानंतर राजा विक्रम मंत्र्यांना सांगतात, मंत्री, शोधा कोण आहे चोर ज्यानं 5 हिरे चोरले गेलेले आहेत, त्याला पकडून राजदरबारात आणा, मग त्याला मी शिक्षा देईल. मंत्री काही गुप्तचर नगरामध्ये पाठवतात. 2-3 दिवसांनी भोळा भुरट्या चोर पकडला जातो. जेव्हा चोर पकडला जातो ना तेव्हा मंत्री भोळा भुरट्या चोराला पकडून राजा विक्रमासमोर राजदरबारात आणतात आणि म्हणतात, राजासाहेब, हा चोर आहे ज्यानं 5ही हिरे चोरलेले आहेत. राजा विक्रम विचारतात, तुम्ही ते चोर आहात का ज्याने 5 हिरे चोरले आहेत? तेव्हा भोळा भुरट्या चोर हात जोडून म्हणतो, राजासाहेब, होय, मी सत्य बोलतो, मीच तो चोर आहे ज्याने हिरे चोरले आहेत, पण मी 5 हिरे चोरले नाहीत, मी फक्त 4 हिरे चोरले आहेत. एक हिरा मी त्या बॉक्समध्येच ठेवला होता. तेव्हा राजा विक्रमाने विचारलं, तू तो एक हिरा तसाच का सोडलास? त्यानंतर भोळा भुरट्या चोर त्यानं संपूर्ण कथा सांगतो आणि म्हणतो, त्या रात्री मी चोरीसाठी बाहेर पडताना मला एक चोर भेटला. मी त्या चोराला ओळखत नाही की तो चोर कोण होता, परंतु तो चोर मला त्या राजमहालामध्ये चोरीसाठी घेऊन आला, कारण त्याला राजमहालाचा जो गुप्त मार्ग होता ना तो माहीत होता, जो थेट राजमहालाच्या खजिन्यामध्ये या गुप्त खोलीपर्यंत जात होता. त्याच्या माध्यमातून मी आत गेलो आणि मला 5 हिरे दिसले. मी विचार केला की 5 हिऱ्यांचे वाटप दोघांमध्ये कसं होऊ शकतं बरं, म्हणून महाराज मी 4 हिरे चोरले, 2 हिरे त्या चोराला दिले आणि 2 हिरे मी ठेवले. 5वा हिरा मी त्याच बॉक्समध्ये ठेवून आलो. आता मला माहीत नाही की तो हिरा कुठे गेला आहे, हे मी सत्य बोलतो. आता मला चोराबद्दल सुद्धा माहीत नाही जो रात्री मला भेटला होता. तुम्हाला मला जेवढी शिक्षा द्यायची असेल ना ती तुम्ही देऊ शकता.
त्यानंतर राजा विक्रम मंत्र्याला विचारतात, मंत्री साहेब, हा चोर काय म्हणत आहे बरं? तो म्हणतो की त्याने 4 हिरे चोरले आहेत. मंत्री त्यावर रागात म्हणतो, अरे चोर, तू खोटे बोलतोस. तू 5 हिऱ्यांची चोरी केली आहेस आणि तू म्हणतोस की 4 हिरे चोरले आहेत. सत्य सांग, नाहीतर तुला चांगलंच माहीत असेल खोटं बोलण्याची शिक्षा आहे ना, ती कोणती आहे ती. राजासाहेब, हा खोटं बोलतोय, याच्यावर विश्वास ठेवू नका आणि याला अशी शिक्षा द्या ना की इतर चोरांची धडकी उडली जावी. राजा विक्रम म्हणतात, मंत्री पुरे आता, मला माहिती आहे की सत्य बोलतो, हा खोटं बोलत नाही, त्याने 4च हिरे चोरले आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे त्या दिवशी तो दुपारी चोर कोण होता? त्या दिवशी तो चोर दुसरा चोर मीच होतो, जो प्रजेचे सुख आणि दुःख जाणण्यासाठी वेश बदलून बाहेर पडलो होतो. हा भोळा भुरट्या चोर आहे ना, तो मला भेटला आणि त्यानं त्या दिवशी देखील मला खोटं सांगितलं नाही. त्यानं मला सांगितलं तो एक चोर आहे आणि चोरीसाठी चालला आहे. त्यानं सत्यता पाहून मी फार प्रभावित झालो आणि मीच त्याला राजमहालाचा हा गुप्त मार्ग आहे ना, तो मीच सांगितला. जिथे खजाना ठेवला होता हा 4च हिरे घेऊन आला आणि याने 2 हिरे मला दिले आणि 2 हिरे घेऊन गेला. त्यानंतर राजा 2 हिरे काढतो आणि टेबलावर ठेवतात. भोळा भुरट्या चोर ही 2 हिरे काढून समोर ठेवतो. राजा म्हणतात, मंत्री साहेब, 5वा हिरा कुठे आहे ते मला माहीत आहे. तुम्ही प्रजेला सत्य सांगा की 5वा हिरा कुठे आहे. संपूर्ण प्रजेची नजर त्या मंत्र्यांवर होती. मंत्री घाबरला आणि मग त्याने खिशातून तो हिरा काढला आणि समोर ठेवला. हे पाहून प्रजेतील लोक मंत्र्यावर थुथू करू लागले. राजा विक्रमला मंत्र्यावर खूप राग आला आणि राजा सैनिकांना आदेश देऊन म्हणतो, या मंत्र्याला पकडून कारागृहामध्ये टाका. हा चोर असताना त्याने चोरी केली, पण इमानदारीनं आजही तो सत्य बोलत आहे आणि हा इमानदार असून सुद्धा चोरी केली आणि खोटं बोलतो आहे, म्हणून याला कारागृहामध्ये टाका. मग मंत्र्यांना पकडून कारागृहामध्ये टाकण्यात आलं आणि त्या भोळा भुरट्या चोराला राजा विक्रम म्हणतात, तुझ्या सत्यतेनं मला फारच प्रभावित केलं आहे. आता मला हे जाणून घ्यायचं आहे की तू एक चोर असून सुद्धा सत्य का बोलतोस बरं? या सत्यतेचं रहस्य काय आहे? त्यानंतर भोळा भुरट्या चोर म्हणतो, हे राजासाहेब, या रहस्याचं कारण हे आहे की त्या रात्री मी चोरीसाठी बाहेर पडताना रस्त्यात सर्वप्रथम मला एक साधू भेटले आणि त्यांना पाहून लपून राहिलो तर ते साधू माझ्या समोर आले. त्यामुळं मला त्यांच्या समोर यावं लागलं. मी साधूंना माझी संपूर्ण कथा सांगितली मग साधूंनी माझ्याकडे एक वचन मागितलं की चोरी करायची असेल ना तर ती सुद्धा कर, पण एक वचन दे की आजपासून जीवनात कधीही खोटं बोलणार नाहीस, नेहमी सत्य बोलशील. आणि मी त्यांना वचन दिलं, मी वचन दिलं ना की महात्माजी मी कधीच जीवनात असत्य बोलणार नाही, नेहमी सत्यच बोलणार. आणि हेच रहस्य आहे राजासाहेब, ज्यामुळं मी नेहमी सत्य बोलतो. हे ऐकून राजा विक्रम भोळा भुरट्या चोराच्या या सत्यतेवर अत्यंत खुश होतात आणि मग म्हणतात, हे भोळ्या भुरट्या चोर, मी तुझ्या कामगिरीनं खूपच प्रभावित झालो आहे आणि आज मी तुला माझा मंत्री म्हणून निवडतो, कारण तुझ्यासारखा इमानदार मंत्री आहे ना मला कधीच मिळणार नाही. हे ऐकून भोळा भुरट्या चोर खूपच खुश होतो. त्याच्या डोळ्यात अश्रू चमकतात आणि म्हणू लागला, राजासाहेब, मी पण माझ्या जीवनामध्ये आता कोणतंही असं काम करणार नाही जेणेकरून मला कोणाच्या समोर लपावं लागेल. तुम्ही मला मंत्रिपदावर निवडलं आहे ना, म्हणून मी तुमचा खूपच आभारी आहे आणि तुम्हाला खूप खूप धन्यवादसुद्धा देतो. त्यानंतर भोळा बुरट्या चोर राजा विक्रम यांच्याकडे मंत्री बनतो आणि चोरीचा व्यवसाय त्याने पूर्णपणे सोडून देतो. त्यानं पुढं आयुष्यात सत्याचा मार्ग कधीच सोडला नाही आणि इमानदारीनं तो खूप धनवान झाला. समर्थांनी सांगितलेलं आहे या कथेचं तात्पर्य काय? हे सत्यता आहे ना, सत्यता प्रत्येक मनुष्यामध्ये असायला हवा, कारण सत्य असा दागिना आहे ना, ते परीस आहे. एक वेळेला सोनं आहे ना ते चोरी होऊ शकतं, पण परीस कधी चोरी होईल का? कधीच होणार नाही. ज्या वस्तूला हात लावेल त्याचं सोनं करून टाकेल. आणि हा परीस आहे ना प्रत्येक मनुष्यामध्ये असतो, पण हा मनुष्य या परिसराला दूर करत आहे. हा परीस आहे ना तुमची संपत्ती आहे, तुमचा अलंकार आहे, पण हा परिसाला मनुष्य विसरलेला आहे आणि तो परिसापासून निर्मित झालेल्या या सोन्याला जास्त महत्त्व देत आहे, पण तो स्वतः विसरलेला आहे की मी स्वतः परीस आहे आणि परिसामध्ये एवढी शक्ती आहे ना, हे निरर्थक या आयुष्यभर न टिकणाऱ्या गोष्टी सोनं आहे ना, त्या निरर्थक गोष्टींच्या मागे लागतो आणि एवढा भगवंताने चांगला देह दिला आहे ना त्याची नासाडी करून टाकतो. म्हणून आयुष्यामध्ये तुम्हाला वाईट व्यसन असेल, तुम्ही तंबाखू, गुटखा, दारू हे सर्व व्यसन करत असाल ना तर ते सोडून द्या. भगवंताला शरण जा, भगवंताला एक निवेदन करा, भगवंताची क्षमा मागा. कारण का? कारण हा देह आहे ना, तो भगवंताने दिलेली एक देणगी आहे. बघा या पृथ्वी तलावर किती असे जीव आहेत, बघा कितीतरी असे मुके प्राणी आहेत, पण आपल्यालाच मनुष्य का बनवलं बरं? काहीतरी आपण सुद्धा चांगले कर्म केलेले असतील म्हणूनच बनवलं ना. म्हणून परमेश्वराने ह्या देहरूपाला या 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 योनीमध्ये जन्माला घातलं आहे ना, त्याचं सोनं करून घ्या. आणि जीवनामध्ये कधीच दुसऱ्याला धोका देऊ नका. जर तुम्ही दुसऱ्याला धोका दिला ना तर तुमच्यासोबतसुद्धा धोका होणार आहे. म्हणून सत्याची आस कधी सोडू नका, कारण सत्य आहे ना तेच तुम्हाला तारणार आहे आणि त्याचाच विजय होतो. jay jay raghuvir samarth.